या बातम्यांचे प्रायोजक आहेत Purushottam Narayan Gadgil jewellers.
An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा.
जास्तीत जास्त हिंदू मुलींवर बलात्कार करण्याचा उद्देश हे एक पुण्यपूर्ण कृत्य. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमधील लव जिहाद प्रकरणात एक मोठा खुलासा. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणाची चौकशी करणारी एस आय टी आता या टोळीच्या निधी कनेक्शनची देखील चौकशी करेल. भोपाळमधील काही कुख्यात गुन्हेगार आरोपींना निधी पुरवत असल्याची माहिती मिळाली. अटक केलेल्या आरोपींपैकी फरहान, अली आणि साद हे तिघेही महागडी जीवनशैली जगत होते. त्यांचं कुटुंब खूप साधं साध्या कुटुंबातील असूनही फरहानकडे सुमारे तीन लाख रुपयांची स्पोर्ट्स बाईक तर अलीला महागड्या घड्याळ्यांची आवड. तपासादरम्यान आरोपी पीडित मुलींना महागड्या हॉटेल्समध्ये घेऊन जात हे असं हे देखील समोर येत आहे. हिंदू मुलींवर बलात्कार प्रकरणात सातत्याने धक्कादायक खुलासे होत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चौकशी दरम्यान मुख्य आरोपी फरहानने सांगितलं की त्याने काहीही चुकीचं केलं नाही, उलट हे एक पुण्यपूर्ण कृत्य आहे. त्याचं ध्येय अधिक अधिक हिंदू मुलींवर बलात्कार करणं हे आहे. ही संपूर्ण टोळी जिहादच्या उद्देशाने हिंदू मुलींवर बलात्कार करते. राष्ट्रीय महिला आयोगाचं पथक शनिवारी भोपाळला पोहोचेल. बलात्कार आणि ब्लॅकमेलिंग प्रकरणाची चौकशी करणार. सर्व पक्षांना भेटून अहवाल सादर करण्यात येणार आहे. एका मुलीने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली तेव्हा हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. हे हे सर्व आरोपी हिंदू मुलींशी मैत्री करायचे आणि त्यांना बाहेर भेटायचे. त्यानंतर प्रेम आणि लग्नाचे खोटं आश्वासन देऊन ते मुलींवर बलात्कार करायचे आणि व्हिडिओ बनवायचे. व्हिडिओ बनवल्यानंतर आरोपी मुलींना धमकवत असे आणि त्यांच्या एक इतर मैत्रिणींशीही मैत्री करण्यासाठी दबाव आणत असत. याशिवाय हे हिंदू मुल हे मुले हिंदू मुलींना त्यांच्या इतर मित्रांसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास देखील सांगत असत.